हॅलो फ्रेंड्स, सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे आता तुम्ही म्हणाल की काय चाललेलं आहे, तर बरेच दिवस झाले काहीतरी क्राफ्ट वगैरे काहीच केलेलं नाही, डी आय वाय तुमच्याशी शेअर केलेलं नाही. तर मला माहीत नाही आता तुम्हाला हा व्हिडिओ किती आवडतो, पण म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया म्हटलं. आणि हे जे कार्डबोर्ड आहे ना, तर ते असंच फर्निचर वगैरे ज्यावेळेस चालू होतं बनवायचं तर त्यावेळेस ते असे पडलेले होते, तर दोन तीन ते पडलेले आहेत. तर म्हटलं चला काहीतरी आज करूया म्हटलं. तर बऱ्याच दिवसांपासून डोक्यात होतं की छान असं काहीतरी करूया त्याच्यावर, आणि शेप पण त्याचा छान होता, कुठेतरी लावता येईल म्हटलं, किंवा मग कोणाला तरी गिफ्ट म्हणून पण देता येऊ शकते आपल्याला. तर चला आता आवडली तर नक्कीच आपण देऊन टाकूया कोणाला तरी. तर या ठिकाणी आता मी काय करते, हे जे टेप वगैरे आहेत ना ते पण माझे कामाचेच उरलेले आहेत, फर्निचर ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेचं, म्हणजे असं बाहेरून काही आणलेलं नाही जास्त, आपण सगळे जे घरात वस्तू आहेत ना पडलेल्या त्यापासूनच आपण बनवणार आहे. तर आता सगळीकडे मी आता ही पट्टी लावून घेते, म्हणजे छान त्याला शेप येईल आणि आपण तर त्यावर कलर देणार आहोत. तर ब्लॅक कलर आहे तो मी त्यावर देणार आहे, आणि म्हणजे ब्लॅकवर कसं उठून दिसेल म्हटलं आपण जे काही डिझाईन करणार आहे ना, आणि म्हणजे दिसायला छान दिसेल म्हटलं, म्हणून मी ब्लॅक कलर निवडला. कारण मग डायरेक्ट कार्डबोर्डवर पण करता आलं असतं, पण ते एवढं काही चांगलं वाटत नव्हतं, तर म्हणून म्हटलं चला ब्लॅक कलर यावर करून घेऊया. तर आता हा छोटूसा ब्रश आणलेला आहे, अगदी पंधरा रुपयाला मिळाला तुम्हाला. आणि माझ्याकडे ब्रश नव्हता, म्हणजे खूपच मोठा होता, मग म्हटलं चला छोटासा पाहिजे आपल्याला, तर मग हा आणला मी. आणि त्याच्याने आता सगळ्या कार्डबोर्डवर कलर करून घेते सगळ्या बाजूने. <clears throat> तर यावर आता काहीतरी म्हटलं असं शोचं वगैरे काहीतरी करावं म्हटलं, तर मी ना मोराचं प्रिंट काढून आणलं आहे गुगलवरनं, तर ते प्रिंट बघूनच मी आता त्यावर डिझाईन वगैरे करणार आहे. आणि कसं आहे ना, मी ती प्रिंटच म्हणजे त्यावर लावणार होते, आखून घेणार होते म्हणजे, पण हे कार्डबोर्ड खूप मोठं आहे आणि त्याच्यापेक्षा म्हणजे खूप मोठी अशी प्रिंट मिळत नव्हती मला, ती छोटीच होती आणि ती काही बरोबर दिसली नसती, म्हणजे कार्डबोर्ड मोठं झालं असतं आणि प्रिंट छोटी आणि डिझाईनही छोटी झाली असती. मग म्हटलं चला आपण ना स्वतःच हाताने करून घेऊया म्हटलं. आणि मला आवर आवडलं होतं ते मोराचं एक प्रिंट, तर मग ते काढून आणलेलं आहे मी. आता चला म्हटलं, आता कलर पण वाळून गेलेला आहे आणि करूया म्हटलं त्याच्यावर आता. पण त्याच्यावर ना प्रॉब्लेम असा झाला की त्यावर ना कुठलीच पेन्सिल उठायला तयार नव्हती, म्हणजे ठळक अशी मला दिसत नव्हती. मग मी मार्कर पण आणला बारीक, त्यानंतर स्केच पेन आणले, पण तेही दिसत नव्हते. तर म्हटलं हे डिझाईनच दिसणार नाही तर आपण करणार कसं काय, मग सगळी मेहनत वाया जाईल असं वाटायला लागलं होतं की डायरेक्ट कार्डबोर्डवर करायला पाहिजे होतं. कारण म्हणजे मी काय अशी एकदम प्रोफेशनल वगैरे शिकलेली नाही आहे, मी माझं थोडंसं डोकं चालवते आणि करते काहीतरी की आपल्याला जमेल हे आपण करायला पाहिजे. आणि रिकामा वेळ मोबाईल बघत बसण्यापेक्षा किंवा शॉर्ट्स बघत बसण्यापेक्षा हे असं काहीतरी उद्योग केलेले मला चांगले वाटतात. तर म्हटलं चला आपल्यातले थोडेफार कलागुण तुमच्याशी शेअर करूया आणि तुमच्या काहीतरी थोडंसं कामात येईल.
तर वस्तू पण अशा पडलेल्याच असतात आणि खूप असं खूप वाटतं कधीतरी की करावं करावं, पण ते राहून जातं. म्हटलं चला आज मस्त मुहूर्त लागलेला आहे, कारण राज पण आज लेट येणार होता आणि त्यामुळे म्हटलं चला बराच वेळ आहे आपल्याकडे तर करून टाकूया. आणि इकडे आता प्रिंट आणली आणि फायनली एक ब्ल्यू कलरचं जी पेन्सिल होती, कलर पेन्सिल, तर ती त्यावर थोडी ठळक दिसायला लागली. तर म्हटलं चला त्याच्यानेच आता करूया म्हटलं. तर इकडे आता डिझाईन मी बघून बघून काढते. तसं माझं ड्रॉइंग थोडं बरं आहे, त्यामुळे जमतं मला. एकदम खूप काही चांगले ड्रॉइंग वगैरे आहे असं नाही आहे, पण जमतं मला डिझाईन वगैरे. म्हणजे आपल्याला जर रांगोळ्या येत असतील किंवा चित्र बऱ्यापैकी काढायला येत असतील तर ह्या डिझाईन आपण इझिली करू शकतो. तर या ठिकाणी आता काढून घेते मी आणि तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा बोरिंग व्लॉग तुम्हाला जर वाटत असेल तर आपण असे मी म्हणजे आपल्या डेली रुटीनचा व्लॉग टाकतेच, पण हा म्हटलं काहीतरी वेगळं तुम्हाला शेअर करूया म्हटलं, म्हणून मी आज टाकलेला आहे. जर का तुम्हाला नसेल आवडत तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा आणि असे ब्लॉग पण तुम्हाला बघायला आवडतील का, नाहीतर आपले शॉर्ट्स व्हिडिओमध्येच मी टाकत जाईल डी आय वाय वगैरे. तर या ठिकाणी आता सगळं व्यवस्थित बारीक बारीक डिझाईन मी काढून घेते. मंडाला आर्ट टाईप असणार आहे ती आणि दिसायला पण खूप छान दिसते. तर तुम्हाला दाखवतेच मी थोडीशी पूर्ण झाल्यानंतर. तर या ठिकाणी आता बघा एवढी माझी काढून झालेली आणि त्यानंतर मला राजचा कॉल आला की मला शाळेत घ्यायला ये, तर मग त्यामुळे मला जावं लागलं. तर बाकीचं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करू. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.